बघा, चांगली तोडावं लागते छान. कसं त्याच्यानं थंडीनं आळ्या पण असते त्याच्यावर, झडकू झडकू घ्यावं लागते. सुंदर निवडले की छान हिरवी मिरची लसूण टाकून मस्त करायची, एकदम भारी, खूप छान होती.
भरले.
हरभऱ्याची भाजी ना खूप सुंदर होती. जास्त घ्यायची, वाळू पण घालायची.
ही आपली हरभऱ्याची भाजी आहे ना हिरवी, त्याच्यासाठी ह्याचं पहिले वाटण करून घेते.
घ्यायला स्वच्छ. घेतलेलं पाणी फेकून त्याच्यात टाकले धुतलेली टोपल्यामध्ये स्वच्छ पाण्यानं धुवून हिरवी मिरचीचा ठेचा मिक्स करायले. बस, खूप लाल लवंगी मिरची आहेत ना, हे खूप तिखट होतं. मीठ थोडं घ्यायले, हिरवी मिरचीचा ठेचा आणि मीठ छान. आजकाल डिस्को मुली झाल्यात ना, त्यांना कुठे येतं, म्हणून मी दाखवायले. त्यांना बर्गर, पिझ्झा हे ते सगळं काही आवडते, असलं काही आवडत नाही. म्हणून बाई तू खाऊन बघ म्हणले मी. हे बघा फोडणी घालते. बघा आता ह्याला छान परतून घ्यायला. झालं बघा माझं परतून. छान थोडी शिजली ना, त्याचं पाणी सुटते. मग ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी छान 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 मस्त ताट मांडून कडक कडक भाकरी खायचं छान. मग भजे झालेले आहेत. हे बघा, मग भजे झालेले आहेत. आज रविवार म्हणून मेनू काहीतरी करायचं असतं.
बघू शकता तुम्ही, मस्त अशी हरभऱ्याची भाजी झालेली आहे आणि त्याचा कलर पण परफेक्ट आलेला आहे. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.